नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना नवीन नोंदणी मिळणार सहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. पी एम किसान योजना अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत म्हणून बँक खात्यामध्ये जमा करण्या करण्यात येत आहे. यासाठी पी एम किसान नवीन नोंदणी झालेली असावी. प्रतिवर्षी सहा हजार रुपये निधीचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना यासाठी नोंदणी करण्याची आवश्यकता आहे. जर तुमची नोंदणी झालेली नसेल तर सर्वात पहिले तुम्हाला नोंदणी करण्याची गरज आहे. पी एम किसान नोंदणी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. ही नोंदणी करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. ही संपूर्ण प्रक्रिया या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी पी एम किसान नोंदणी करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या मोबाईलमधील ब्राउझरमध्ये या अधिकृत संकेतस्थळावर जावे लागणार आहे. वरील अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला ही ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी करण्यासाठी महत्त्वाच्या सहा टिप्स कोणत्या आहे, या कशा पद्धतीने करायचे आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला तुम्हाला या ठिकाणी बरेच पर्याय दिसतील. त्यापैकी सर्वात पहिला पर्याय म्हणजे न्यू फार्म रजिस्ट्रेशन. या या पर्यायावर तुम्हाला टच करायचे आहे. आता या ठिकाणी तुमच्यासमोर परत एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि तुमचे राज्य निवडायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.